आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला उकड काढण्याची पद्धत दाखवणार आहे. अनोखी पद्धत आहे, नक्की पहा. आणि तुम्ही पाहू शकता अगदी पांढरे शुभ्र मोदक आपले इथे तयार आहे.
इथे मी घेतले आहे एक वाटी तांदळाचे पीठ. हे मोदक बनवण्यासाठी तुम्ही कोणतेही सुगंधी तांदूळ वापरू शकता. तर तांदूळ स्वच्छ धुवून छान चाळणीमधून निथळत ठेवून नंतर फॅनच्या हवेखाली वाळत घातलेले आहेत आणि याचे गिरणीतून पीठ दळून आणले आहे. तर इथे एक वाटी मी तांदळाचे पीठ घेतलेले आहेत. आता एक भांडे घेते, त्यामध्ये हे तांदळाचे पीठ आपण काढून घेऊया. उकड काढण्याची पिठाची अगदी परफेक्ट पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहत राहा. तर ह्यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडं मीठ मी ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता एक चमचा ह्यामध्ये घालायचं तेल किंवा साजूक तूप, दोन्हीपैकी तुम्ही काहीही घाला. त्यानंतर ह्यामध्ये घालूया अर्धा कप दूध. मोजून आपण अर्धा कप दूध घालायचे आहे ह्यामध्ये. एक वाटीपेक्षा जर तुम्ही पीठ कमी घेतले तर थोडेसे दूध तुम्ही ह्यामध्ये कमी घाला. घातलेले सर्व जिन्नस पहिले पिठाला छान प्रकारे चोळून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण ह्याचे पीठ मळून घेणार आहोत. जसे आपण चपातीचे पीठ मळतो त्याप्रमाणे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला ह्याचे पीठ मळायचे आहे. तर पहा इथे मी पीठ मळून घेतलेले आहे. ह्याचा आता बघा तर थोडंसं गोलाकार करून मी असं दाबून घेतलेलं आहे पीठ छान प्रकारे. आणि आपण आता ह्याची उकड काढून घेणार आहोत. पिठाची उकड काढण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एका भांड्यामध्ये जास्त असं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक तुकडा लिंबाचा टाकते, जेणेकरून हे जे भांडे आहे ते काय होणार नाही. आता आपल्याला चाळणी घ्यायची आहे, त्यामध्ये मी अशा प्रकारे केळीचे पाने टाकत आहे. केळीचे पान जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे चाळणीला तेल लावा, त्यामध्ये पीठ ठेवते. अशा प्रकारे चपटं पीठ करून घेतलं की सर्व बाजूनी छान प्रकारे याची उकड निघते. तर छान आता पाण्याला उकळी आली आहे मध्यम गॅसवर. आता गॅस कुठेही कमी करायचा नाही. आपण जी चाळणी आहे ती ह्यामध्ये ठेवूया आणि वरून आपल्याला ह्यावर एक झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून ह्यातील वाफ बाहेर जाणार नाही. इथे अजिबात याची वाफ बाहेर गेली नाही पाहिजे, अशा प्रकारेच आपल्याला ह्यावर ताटली ठेवायची आहे. 15 मिनिट आपण मध्यम गॅसवर हे छान उकडून घेणार आहोत पीठ. आता 15 मिनिटांनंतर पाहूया. तर पहा तुम्ही पाहू शकता छान पिठाची उकड निघालेली आहे. अगदी वाफ तुम्हाला बाहेर येताना दिसत असेल. आता हे पीठ एका कटोऱ्यामध्ये काढून घ्यायचे आणि गरम असतानाच आपल्याला हे मळायचे आहे. तुमच्या हाताला जर चटके बसत असेल तर तुम्ही इथे मधून मधून गार पाण्याचा हात लावू शकता, किंवा तुम्हाला जर असे पीठ मळायचे नसेल तर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ घालून लाटण्याच्या साहाय्याने छान लाटून घेऊन मळू शकता. तर पहा इथे मी छान पीठ मळून घेतलेले आहे. आता आपल्याला हे पीठ थंड होऊ द्यायचे नाही, त्यामुळे एका पिशवीमध्ये हे पीठ मी घालून ठेवणार आहे. इथे उकडीच्या मोदकसाठी लागणारा बाकूर मी आधीच बनवून ठेवला होता. खोबरे आणि गुळाचा हा बाकूर बनवलेला आहे. आपण जसे खिरापत किंवा खोबरे आणि गुळाचा बाकूर बनवतो. दोन्हीपैकी तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही ह्यासाठी वापरा. बाकीचे पीठ छान झाकून ठेवलेले आहे मी आता. तर एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो छान चपटा करून घ्यायचा आणि हातावर त्याची पारी करून घ्यायची, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. जर तुम्हाला अशा प्रकारे हातावर पारी बनवायची नसेल तर तुम्ही पोळपाटावर लाटण्याने लाटून घेऊ शकता. तर पहा, छान अशी पारी बनवलेली आहे मी, अगदी गोलाकार अशी हातावर. आता ह्या पारीला आपल्याला बोटांचा वापर करून कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रोसेस दाखवणार आहे कशा प्रकारे पहा आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. तुम्हाला आवडेल तेवढ्या तुम्ही ह्याला कळ्या पाडू शकता. एका हातावर मोदक घेऊन दुसऱ्या हाताने पहा अंगठ्याचा आणि शेजारच्या बोटाचा वापर करून मी कळ्या पाडून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही क्लिअर पाहू शकता. ह्या मोदकाला मी थोड्याशा कमी कळ्या पाडलेल्या आहे, तुम्ही जास्तही कळ्या पाडू शकता. आता ह्याच्या आत आपल्याला सारण भरून घ्यायचे आहे. ही जी पारी आहे त्याला कळ्या पाडताना चिरा नाही गेल्या पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. जर पारीला चिरा गेल्या तर आपले मोदक हे उकडताना फुटतील. तर पहा, छान प्रकारे अशी मी कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता सारण भरून घेऊया ह्यामध्ये बसेल तेवढे.
यासाठी जे गुळाचे सारण बनवले आहे त्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला तुम्ही पाहू शकता.
तर पहा, छान अशा प्रकारे आपल्याला याचा मोदक बनवून घ्यायचा आहे हातावर, तुम्ही पाहू शकता.
अशा प्रकारेच इथे मी सर्व मोदक बनवून घेणार आहे. तर इथे पहा, अगदी चाळणीभर माझे मोदक तयार झालेले आहे. केळीचे पान टाकून परत मी चाळणीत ठेवलेले आहे, पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे मोदक उकडण्यासाठी. आता पाण्याला उकळी आली की त्यावर अशा प्रकारे चाळणी ठेवायची आहे. चाळणी जर डायरेक्ट तुमच्या भांड्याच्या आत जात असेल तर तुम्ही खाली स्टँडचा वापर करू शकता. पुन्हा ह्यावर वाफ जाणार नाही अशा प्रकारे ताटली ठेवायची आहे. 20 मिनिटे आपण हे मध्यम गॅसवर उकडून घेणार आहोत. आता 20 मिनिटांनंतर पहा, अगदी मोदकाला चमक आलेली आहे, तुम्ही पाहू शकता अगदी चकाकी आलेली आहे.
या स्टेजला असं समजायचं की मोदक आपले छान प्रकारे उकडले गेले आहेत.
मस्त चमकदार असे हे मोदक झालेले आहेत आपले. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा.